कार्तिक महिन्यातील कृष्ण पक्षातील अष्टमीला आपण कालभैरव जयंती ही साजरी करत असतो. या दिवशी कालभैरवांची सेवा किंवा पूजा करण्याला तेवढंच महत्त्वपूर्ण मानलं गेलेलं आहे. कालभैरवांचा आपल्या आश आपल्यावरती आशीर्वाद असेल तर कोणतीही संकट अडचणी आपल्यावरती येत नाही आणि त्याहीपेक्षा कालभैरवांचा कृपा आशीर्वाद झाला तर घरात अकाल मृत्यू देखील येत नाही, घरात शांतता टिकून राहते. तापट व्यक्तींमध्ये खूप मोठ्या प्रमाणात बदल होतो आणि बघा, जे व्यक्ती वारंवार त्या व्यक्तीमध्ये वाईट विचार येत असतील तर त्या व्यक्तीमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात फरक जाणवायला लागतो. त्यासाठी या दिवशी काही उपाय करायचे आहेत तर ते सांगते. ज्यांना काहीच करणं शक्य होत नाही कालभैरव जयंतीच्या दिवशी बघा, तुमच्या जवळपास कुठे मंदिर नाहीये पण तुम्हाला सेवा करायची इच्छा आहे, तर ज्यांच्या जवळपास कुठं मंदिर नसेल तर त्यांनी हा उपाय आवर्जून करायचा आहे, म्हणजेच kaalbherav जयंतीच्या दिवशी. तर हा उपाय कोणता आहे बघा, तुमच्याही घरात खूप मोठ्या प्रमाणात आजारपण आहे, कटकटी आहेत, भांडणं, शांतता नाहीये, त्यासाठी सुद्धा तुम्ही kaalbherav जयंतीच्या दिवशी हा उपाय करू शकता. त्याचबरोबर बघा, तुमच्या घरातील एखादी व्यक्ती वारंवार आजारी पडती आहे, एखादी तापट व्यक्ती आहे, तिच्यासाठी तुम्ही ही सेवा करू शकता. त्याचबरोबर एखाद्या व्यक्तीला असं म्हणतो की आपण स्वप्नामध्ये वारंवार साप दिसतो आहे, वारंवार सापाचे स्वप्न पडत आहेत, तरी सुद्धा तुम्ही कालभैरव जयंतीच्या दिवशी ही सेवा किंवा हा उपाय करायचा आहे. त्यानंतर बघा, एखाद्या व्यक्तीमध्ये वारंवार निगेटिव्ह विचार करण्याची बघा सवय लागलेली असते, तरी सुद्धा तुम्ही ही सेवा करू शकता. त्याचबरोबर बघा, एखादी व्यक्तीला बाहेरील बाधा आहे, त्यानंतर खूप काही संकट तुमच्या आयुष्यात येत आहेत, खूप काही म्हणजे एक झालं की एक संकट, एक झालं की एक संकट असं वारंवार तुमच्या आयुष्यात घडत असेल तरी सुद्धा तुम्ही कालभैरव जयंतीला म्हणजेच बारा नोव्हेंबरला कालभैरव जयंती आलेली आहे, या दिवशी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर बघा, उपाय काय करायचा, तर तुम्हाला या दिवशी बघा जे कुत्रं असतं तर ते कालभैरवांचं वाहन मानलं गेलेलं आहे कुत्र्याला, काळ्या कुत्र्याला. तर त्या काळ्या कुत्र्याला आपल्याला काही गोष्टी खाऊ घालायच्या आहेत. म्हणजेच बघा, तुम्ही या दिवशी काळ्या कुत्र्याला एखादी चपाती किंवा गूळ एक म्हणजे गूळ चपाती सुद्धा खाऊ घालायची आहे. काळं कुत्रं जर तुम्हाला भेटलं तर त्या काळ्या कुत्र्याला हे सर्व काही खायला घालायचं आहे. किंवा तुमचे खूप मोठ्या प्रमाणात हितशत्रू आहेत, खूप मोठ्या प्रमाणात शत्रू वा वाढलेले आहेत, अशांनी सुद्धा या दिवशी गूळ आणि छोटीशी अगदी पोळी तुम्हाला घ्यायची आहे, ते एकत्र करून त्या कुत्र्याला खाऊ घालायचं आहे. किंवा अगदीच तुम्ही गोड पोळी केलं, त्यात जरी तुम्ही गूळ किंवा साखर टाकून छोटीशी एकदम ती पोळी केली, चपाती बनवली आणि ती जरी काळ्या कुत्र्याला खाऊ घातली तरीसुद्धा तुमच्या आयुष्यात जे काही खूप मोठ्या प्रमाणात वाढलेले शत्रू आहेत किंवा तुमच्या घरात शांतता नाही आहे, वारंवार भांडणं कं कटकटी होत असतील तरीसुद्धा तुम्ही ही उपाय हा उपाय नक्कीच करायचा आहे. बघा कधी कधी तर असं होतं की काळे कुत्रे भेटत नाहीत, मग तुम्ही काय करा, कोणतेही कुत्रे असतील तुम्हाला जिस दिसल एखाद्या कुत्र्याला पोळी आणि गूळ किंवा गोडपोळी खाऊ घाला. अगदीच काही कुत्रे तर असे असतात ते खातही नाहीत, फक्त वास जरी घेतला तरी ठीक आहे, तुम्ही तुमची कर्म केलेली आहेत. त्यामुळे आपल्या आयुष्यात खूप मोठ्या प्रमाणात वाढलेले शत्रू आहेत किंवा मुलं मुली तापट तापटपणा करताय, तुमच्या घरातील एखादी व्यक्ती वारंवार आजारी पडती आहे तर त्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात सुधारणा होते. त्याचबरोबर बघा या दिवशी अगदीच की kaalbheirav जयंतीच्या दिवशी हा उपाय करण्याला तेवढंच महत्त्व आहे, जे की बघा आता मी तुम्हाला सांगितलं ते. आणि या दिवशी आपल्याला एक stotra पठण करायचं आहे, जसं की मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं, ज्यांना काहीही करणं शक्य होत नाही, म्हणजे ज्यांच्या इथं मंदिरच नाही आहे, टाईमच नाही आहे, तर अशांनी फक्त काळ्या कुत्र्याला खाऊ घाला आणि अन्नदान करा. बघा रोडवरती सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात गरीब व्यक्ती बसलेले आहेत, ज्यांना जे अपंग आहेत, जे काम करू शकत नाही आहेत किंवा जे आजारी आहेत आणि बाहेर अक्षरशः बाहेर रोडवरती राहत आहेत, अशाच व्यक्तींना, गरीब व्यक्तींना अन्नदान करा. या दिवशी अन्नदान करण्याला तेवढंच महत्त्व सांगितलं गेलेलं आहे. अन्नदानासारखं कोणतंच मोठं पुण्य नसेल, त्यामुळे या दिवशी नक्की अन्नदान करायला विसरू नका. त्याचबरोबर बघा kaalbheirav जयंतीच्या दिवशी मला kaalbherav अष्टकसुद्धा खूप म्हणजे खूप मोठ्या प्रमाणात पठण करायचं आहे, म्हणजे अकरा वेळेस किंवा जास्तीत जास्त करण्याचं या दिवशी पठण करा. बघा ज्यांच्या आयुष्यात खूप काही त्रास, अडचणी, संकटं चालू असतात ना, तर ते seva करतात म्हणजे करतात. बघा ह्या सेवेने खूप काही मिळेल आपल्याला असं नाही, पण त्यातून मिळणारे एक मनशांती आणि कालभैरवांचा आशीर्वाद हा खरंच खूप मोठा आहे. त्यामुळे नक्की seva करा. आणि बघा kaalbherav महाराज हे असे दैवत आहेत की त्यांना मृत्यू हा अंतिम सत्य मानलं गेलेलं आहे आणि त्याचं काम हे kaalbherav करत असतात. काळ आला होता पण वेळ आली नव्हती. त्याच पद्धतीनं जर कालभैरवांचा जर आपल्यावरती कृपा आशीर्वाद असेल तर अकाल मृत्यू होत नाही घरात. आणि त्याहीपेक्षा बघा आपल्या आयुष्यात बघा एखाद्या व्यक्तीचा वारंवार अपघात होत आहे तरीसुद्धा तुम्ही जर kaalbheirav जयंतीच्या दिवशी मानसन्मान आणि जर त्यांची जे kaalbherav अष्टक जर मोठ्या प्रमाणात पठण करत असाल ना तर नक्कीच तुमच्यावरती सुद्धा kaalbherav महाराजांचा आशीर्वाद राहणार आहे. तर नक्की म्हणजे नक्की दानधर्म करायला विसरू नका. त्याचबरोबर आपल्याला हा सुद्धा उपाय करायचा आहे, जो की काळ्या कुत्र्याला आपल्याला खाऊ घालायचा आहे. त्याचबरोबर बघा या दिवशी seva करायलाही विसरू नका. तर आतापुरतं एवढंच. झालेली seva मी महाराजांच्या निरुजू करते. video आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलवरती नवीन असाल तसंच नवनवीन video पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री swamisamarth.